अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
साहित्यरत्न महाराष्ट्रभूषण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे दलित साहित्याचे संस्थापक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या साहित्यिक कार्यामुळे समाजातील दुर्लक्षित आणि शोषित वर्गाला आवाज मिळाला आणि सामाजिक न्यायाची चळवळ अधिक मजबूत झाली. त्यांनी आपल्या लेखनातून दलित समाजाच्या वेदना आणि संघर्षांना आवाज दिला. त्यांच्या साहित्याने दलित समाजाला अस्मितेची जाणीव करून दिली आणि आत्मसन्मानाची भावना निर्माण केली. त्यांच्या लेखनात सामाजिक न्याय, समता आणि अन्यायाविरोधात कठोर टीका आहे. माझा रशियाचा प्रवास या प्रवास वर्णनात त्यांनी रशियातील समाजवादी व्यवस्थेचे वर्णन केले आहे. तर चित्रा कादंबरीत महिलांच्या सशक्तीकरणाचा विषय हाताळला आहे. त्यांच्या लेखनात बालविवाहविरोध, हुंडा प्रथा बंदी, अंधश्रद्धा अशा समाजातील अन्याय, जातीय भेदभाव आणि श्रमिकांच्या संघर्षाचे प्रतिबिंब आढळते. त्यांनी 35 कादंबऱ्या, 10 लोकनाट्ये, 24 लघुकथा, 10 पोवाडे, 1 नाटक आणि 1 प्रवासवर्णन लिहिले आहे. त्यांच्या फकीरा कादंबरीला राज्य पुरस्कार मिळाला होता. अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याने भारतीय साहित्यावर आणि समाजावर मोठा प्रभाव टाकला आहे. त्यांच्या लेखनाने अनेक लेखक आणि विचारवंतांना प्रेरित केले आहे. त्यांच्या साहित्याचे अनुवाद रशियन, चेक, पोलिश आणि जर्मन भाषेमध्ये झाले आहेत. शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित होऊन महिला, दलित, शोषित, पीडित यांच्या उद्धारासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले आहेत. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे केवळ साहित्यिक योगदान नसून सामाजिक परिवर्तनाचे माध्यम आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी केंद्र सरकारकडे विनंती करत आहे की साहित्यरत्न महाराष्ट्रभूषण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा.
प्रथमेश परब, माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.